I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
ज्या विभागामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन राजकारण चालतं असं बाहेरचे लोक म्हणतात आणि खऱ्या अर्थानं राजकारणाचं विद्यापीठ ज्याला म्हणतात त्या कागल तालुक्यातल्या एका सभेमध्ये मी उमेदवार म्हणून बोलतोय, याचा मला स्वतःला अभिमान. आणि म्हणून हे विकासाचं हे राजकारण करत असताना ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे काय, फक्त राजकारण निवडणुका तेवढंच कागल तालुक्यामध्ये चालत नाही, हे सुद्धा संपूर्ण जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला तर माहिती आहे. त्याचा प्रमुख कारण म्हणजे राजकारण एवढ्यासाठी होतंय, कागल तालुक्यामध्ये विकासाचं राज या विभागामध्ये विकासाचं राजकारण करत असताना ती सत्ता आमच्याकडे पाहिजे या पद्धतीची स्पर्धा आपल्यामध्ये असते आणि म्हणून सातत्यानं राजकारण असते का काय असं बाहेरच्या लोकांना वाटतंय टेमगेकर साहेब. पण इथं ज्या पद्धतीने आपण स्पर्धा बघताय त्याच पद्धतीनं अनेक वेळा आपण एकोपा सुद्धा बघितलेला आहे आणि म्हणूनच ही एकोप्याची निवडणूक या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं होऊ घातलेली आहे. या निवडणुकीमध्ये लोकसभेचा महायुतीचा उमेदवार म्हणून मला संधी दिल्याबद्दल महायुतीचे नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मुख्य नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आज दुसरे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांचा मला या निमित्तानं आभार व्यक्त केलं पाहिजे, त्यांनी मला उमेदवारी दिली. खरं म्हटलं तर शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जनसुराज्य, आरपीआय आणि इतर सर्व मित्र पक्षांचा मी उमेदवार आहे. पण ह्या उमेदवारीची चर्चा होत असताना निवडणुकीपेक्षा उमेदवारीच माझी गाजली. जवळजवळ पंधरा दिवस उमेदवार कोण होणार, महाराज साहेबांचं तर तिकडच्या बाजूला उमेदवारी जाहीर झाली, पण संजय मंडलिकांना उमेदवारी मिळते का नाही अशा पद्धतीची माध्यमातून चर्चा झाली. आणि मग गेल्या आठ दिवसापूर्वी मुश्रीफ साहेबांना एकदा मी भेटलो होतो, तुम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांच्याकडे यायला पाहिजे अशी मी त्यांना विनंती केली होती. त्यांनी सुद्धा मला आश्वस्त केलं होतं, ज्यावेळी या निवडणुकीच्या चर्चा होतील त्यावेळी निश्चितपणाने मी मत मांडेन, पण अजून या पक्षाच्या नेत्यांनी आम्हाला अजून बोलवलेलंच नाही अशा पद्धतीची खंत सुद्धा त्यांनी व्यक्त केली. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं, निवडणुकीच्या चर्चा वरिष्ठ पातळीवर आपल्या चालू आहे, पण या राज्यामध्ये विशेषतः जिल्ह्यामध्ये नेमकं राजकारण काय आहे, काय पद्धतीची परिस्थिती आहे याची चर्चा आपण जरूर पालकमंत्र्यांशी केली पाहिजे, मुश्रीफ साहेबांशी केली पाहिजे.
त्याशिवाय उमेदवार निवडताना काय भूमिका घ्यायला पाहिजे हे तुम्हाला सुद्धा कळणार ही विनंती केली होती. आदरणीय सीएम साहेबांनी सांगितलं होतं ज्यावेळी आपण उमेदवार घोषित करू त्याच्या आधी मी मुश्रीफ साहेबांशी बोलीन. आणि मग परवा आठ दिवसापूर्वी अशाच बातम्या आल्या, मी मुंबईला गेलो आणि रात्री दोन वाजता मुख्यमंत्री महोदयांचा फोन मला आला आणि त्यांनी सांगितलं मुश्रीफ साहेबांना, मुन्ना महाडिकांना, ते आबिटकर आमदार आहेत किंवा माजी आमदार चंद्रदीप नरके आहेत, राजेश पाटील साहेब आहेत, त्या सगळ्यांना बोलवून घ्या. आता रात्री दोन वाजता कुठनं फोन लावायचं म्हटलं, माझ्या सुदैवानं मुश्रीफ साहेब त्यांची मुंबईतच होते, राजेश पाटील साहेब सुद्धा मुंबईतच होते. आणि मग मुन्ना मुन्ना महाडिक साहेबांना मी पहाटे फोन लावला, चंद्रदीप नरकेंना फोन लावला, राजेश क्षीरसागरांना फोन लावला आणि आम्ही भेटायचं ठरलं. मुश्रीफ साहेबांनी सांगितलं किती वाजता भेटायचं, मी म्हटलं सात वाजता भेटायचं. मुश्रीफ साहेबांना दांडगी घाई कागद तालुक्यात यायची. भैयांच्याकडे मी चौकशी केली काय उद्या कार्यक्रम आहे, भैया म्हणजे काय फारसा कार्यक्रम नाही. मी गेलो मुश्रीफ साहेबांच्याकडे, साहेब ते मुश्रीफ साहेब म्हणजे मला रेल्वे आहे त्याच्या आत भेट झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांचा मला फोन आला होता रात्री दोन वाजता, ते झोपले होते पहाटे पाच वाजता. आणि मुश्रीफ साहेबांना तर जायची घाई, माझं कुठे अडचण निर्माण झाली आणि मुश्रीफ साहेब तर सीएम साहेबांना भेटले पाहिजेत ही माझी तळमळ होती. आणि म्हणून मुश्रीफ साहेबांच्याकडे मी गेलो, त्यांना सांगितलं सात वाजता बोलवलंय, ते म्हणजे पाच वाजता होते काय बघा. तेवढ्यातच धनंजय महाडिक साहेबांचा फोन आला, ते म्हणजे मी मुंबईत आलोय, मुश्रीफ साहेब काय तर पाच वाजता भेटणार आहे, आपण सुद्धा सगळी त्यावेळी वेळ जाऊया. आणि मग मुश्रीफ साहेबांनी घाई केली तरी आम्ही म्हटलं जाऊया पाच वाजता भेटूया. आम्ही चिठ्ठी दिली, पण मुख्यमंत्र्यांना आवरून सगळे आपल्या आम्हाला भेट घ्यायला सातच वाजले. मला वाटलं सात वाजल्यानंतर आता मुश्रीफ साहेब दोन मिनिटात बोलतात आणि जातात का काय, पण मुश्रीफ साहेबांनी सुद्धा रेल्वेची वाट न बघता अर्धा तास काढला, संपूर्ण जिल्ह्याची माहिती दिली. आणि माहिती देताना एकच ते म्हणत होते, तुम्ही लवकर जाहीर करा, आम्ही कामाला लागतो, एवढंच ते म्हणत होते. आणि म्हणून मुश्रीफ साहेबांनी मला ही उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं आभार व्यक्त करतो. धनंजय महाडिक साहेबांनी मी त्यासाठी शब्द टाकला, त्यांचाही आभार व्यक्त करतो. जे सगळेच आपल्या विभागातले आमदार, माजी आमदार होते, प्रमुख कार्यकर्ते, नेते होते, त्यांनी सुद्धा त्या संदर्भात शब्द टाकला, त्याबद्दल सुद्धा त्यांचा मला या निमित्तानं आभार व्यक्त करायचा. आणि म्हणून शिवसेनेच्या जागा किती, भारतीय जनता पक्षाच्या जागा जागा किती आणि इतर मित्रपक्ष राष्ट्रवादीच्या जागा किती, यामध्ये मला फारसं अडचण वाटत नव्हती. कारण ज्यावेळी लोकसभेचं शेवटचं अधिवेशन होतं त्यावेळी या शेवटच्या अधिवेशनामध्ये माननीय पंतप्रधानांनी आम्हाला सर्व खासदारांना महाराष्ट्रात घेऊन सांगितलं होतं, यावेळी चारशे पार आपल्याला जायचं आहे आणि या चारशे पार मध्ये काय केवळ भाजप भारतीय जनता पक्ष असणार नाही, तर तीनशे सत्तर जागा या भारतीय जनता पक्षाच्या कशा निवडून येतील याचं नियोजन आम्ही देशामध्ये केलेलं आहे. आणि राहिलेल्या ज्या जागा आहेत त्या मित्रपक्षांच्या आहेत, मग त्यामध्ये शिवसेना राष्ट्रवादी होती. कितीही वेळ लागला तरी निश्चितपणानं उमेदवारी जाहीर होणार आहे. थोडासा विलंब लागला तरी सुद्धा फारसा विलंब झाला हे मानायला मी तयार नाही, तर अजून उमेदवारी अर्ज भरायला अजून बारा तारखेपासून अजून बराचसा अवधी आहे. फक्त दुसऱ्या बाजूला लवकर उमेदवारी जाहीर झाल्यामुळे थोडीशी घाई आम्हाला झाली होती, ही वस्तुस्थिती आहे. आणि या सगळ्याची चर्चा, सर्वांगीण चर्चा होऊन सगळ्याचा ओहापोह माझी उमेदवारी घोषित झाली. उमेदवारी घोषित झाल्या झाल्या दिवशी मी मुश्रीफ साहेबांना फोनवर बोललो, ते रेल्वेमध्ये होते. दुसऱ्या दिवशी माझी भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला पहिल्यांदा कोल्हापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचा बैठक आपल्याला घ्यावी लागेल. ती बैठक ही काल झाली. त्याच पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या मुन्ना महाडिक साहेबांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी घोषित होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पक्षाचा आम्ही मेळावा घेऊ. तोही पदाधिकाऱ्यांचा मेळावा परवा झाला. काल सर्व सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक एक कोल्हापुरामध्ये आयोजित केली होती. दोनच दिवसापूर्वी शिवसेनेचा कागल तालुक्याचा मेळावा शेंडूरला आम्ही घेतला. आज राष्ट्रवादीचा मेळावा इथं होतोय आणि दोन दिवसांनी काल संभाजीराजेंची भेट झाली. दोन दिवसांनी भारतीय जनता पक्षाच्या कागल विभागाचा मेळावा सुद्धा ती घेत आहे. आणि म्हणून कागल तालुका एकत्रितपणाने कामाला लागलेला आहे. आज आमचे तिघांचे फोटो आपण बघितले असतील, सगळं हितगुज झालेलं आहे आणि नव्या ताकदीनं आपण काम करायचं असं आपण म्हणतो. भैया साहेबांनी उल्लेख केला, कागल तालुक्याच्या राजकारणामध्ये चार गट आहेत, तीन गट आता एकत्र आहेत आणि चौथा तर आता मुश्रीफ साहेब का नको? आपण जर शपथा घेतल्या तुम्ही आम्ही विकासासाठी एकत्र यायचं आहे, विकासासाठीच मला आपण खासदार करणार आहे, त्यांनाही मी व्यक्तिशः जाऊन विनंती करणार आहे. तर तुमचे सुद्धा ते सन्मित्र आहेत आणि मग तुम्ही सुद्धा त्यांना जरा सांगा, तुम्ही भेटा, मी भेटतो, मी त्यांना विनंती करणार आहे. कागल तालुक्यातला खासदार होत असताना कागल तालुक्यातल्या सर्व नेत्यांनी काय एकत्र येऊ नये हे सुद्धा मला या निमित्तानं जाहीरपणानं आपल्याला बोलायचं आहे. आपण निश्चितपणानं भाग्यवान. या तालुक्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा जन्म झाला. जनक घराणा ज्याला म्हणतात त्या त्या तालुक्यामध्ये आपला सगळ्यांचा जन्म झाला. याच तालुक्यामध्ये अनेक दिग्गज नेते होऊन गेले. माझ्या वडिलांचा सुद्धा जन्म या तालुक्यामध्ये झाला, त्यांनी या तालुक्याचं नेतृत्व केलं, राजे विक्रमसिंह घाटगेंनी नेतृत्व केलं. आज ती जबाबदारी मुश्रीफ साहेबांच्यावर. आणि म्हणून मंडलिक साहेबांच्या पासून सगळ्याच नेत्यांनी आता आपल्या प्रकारच्या सामान्य कार्यकर्त्यांनी आजपर्यंत शाहू फुले आंबेडकरांचा विचार जोपासण्याचं काम केलं. आणि म्हणून काही लोक म्हणतात राजर्षी शाहूंनी त्या काळामध्ये धरण राधानगरी धरण बांधलं आणि म्हणून आताचे उमेदवार छत्रपती शाहू महाराजांना लोकांनी मतं द्यावीत असं कोणतं म्हणतंय म्हणतंय. मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, जरूर राजर्षी शाहू छत्रपतींनी राधानगरी धरण बांधलं, पण आम्ही तुम्ही आम्ही सुद्धा सगळ्यांनी काळम्मावाडीचं धरण बांधण्यासाठी काळम्मावाडी वाळवून प्रयत्न केला. म्हणून जसा राधानगरी तसा काळम्मावाडी, याच पद्धतीने या जिल्ह्याला पाणी देण्याचं काम कागल तालुक्यातल्या तमाम कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून सुद्धा आम्ही शाहू विचाराचेच वारसदार आहोत असं ठामपणानं मला या निमित्तानं सांगायचं. निश्चितपणानं अनेक निवडणुका झाल्या त्याचा उल्लेख आपण केला, अनेक निवडणुकामध्ये मतभेद झाले त्याचाही उल्लेख झाला, पण या निवडणुका संपल्यानंतर मात्र अनेक वेळा विकास कामांच्या निमित्तानं आपण एकत्र आलो. आपण सातत्यानं म्हणत होतो कागल तालुक्यामध्ये गटतट असले, पार्ट्या पक्ष असले तरी विकासासाठी सगळे आम्ही एक आहोत. आणि म्हणून त्याचं प्रत्यंतर गावागावामध्ये गेल्यानंतर विकास कामांच्या निमित्तानं मी असेल, मुश्रीफ साहेब असतील, संजय बाबा असतील, आम्ही सातत्याने येत होतो. कमी होती ती समरजित घाटगे.
ते सुद्धा या विकासाच्या रथामध्ये सामील व्हायला या निवडणुकीच्या निमित्ताने तयार झाले. आणि म्हणून मला अधिक काय बोलायचं नाही, फक्त जाता जाता उल्लेख करावा म्हणून कागल तालुक्यामध्ये मला एवढंच सांगायचं आहे, ज्या ज्यावेळी मी महाविकास आघाडी स्थापन सत्ता होती त्या त्यावेळी कागल तालुक्यामध्ये एखाद्या विकास कामांच्या निमित्तानं जात होतो. कोट्यावधीचा फंड फंडाचं उद्घाटन असायचं. मुश्रीफ साहेब मला अगदी आनंदाने सांगायचे, तुम्ही नारळ वाढवा. मी नारळ वाढवायचं, माझं कौतुक व्हायचं, खरा फंड असायचं मुश्रीफ साहेबांचा, मला लाज वाटायची, खंत वाटायची. फंड सगळा मुश्रीफ साहेबांचा, मला माझं मात्र त्यात काही योगदान नाही. आणि मग योगदान नसताना सुद्धा मी प्रमुख पाहुणा म्हणून बसलो आणि कौतुक करून घ्यायला लागलोय, त्याची खंत मला वाटायची. पण राजकीय परिस्थिती बदलून गे बदलत गेली. या पन्नास वर्षामध्ये या देशामध्ये, विशेषतः या राज्यामध्ये जेवढ्या उलथापालथी झाल्या नसतील त्या सगळ्या उलथापालथी या पाच वर्षात झाल्या. विशेषतः लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेचा उमेदवार मी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा युतीचा उमेदवार होतो. दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला इतर आघाडी होती. आणि निवडून आल्या आल्या आम्हाला प्रचंड अशा प्रमाणावर कामं करावी ही एक साहजिक अपेक्षा माझ्या स्वतःची होती. आणि म्हणून पहिल्याच अधिवेशनाला मी गेलो आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. नुसती अतिवृष्टी झाली नाही तर महापूर आला. आणि महापूर झाल्यानंतर पहिल्या अधिवेशनात ज्यावेळी मी परत आलो त्यावेळी कोल्हापूरच्या शहरामध्ये येत असताना नॅशनल हायवे सुद्धा पाण्याखाली गेला होता. मी आलो होते एनडीआरएफच्या बोटीतून आलो. मला वाटतं मुश्रीफ साहेबांनी ट्रॅक्टरमधून दोन बाणग्या बिनग्याचा सगळा परिसर तिथून काढला होता. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरच्या चिखली असेल, आंबेवाडी असेल, तिकडच्या सगळ्या भागामध्ये गेलो. पुनर्वसनाचं आणि मदतीचं कामच कोल्हापूर शहरासाठी सारखंच मध्ये सुद्धा करावं लागलं. आणि पहिलं काम आम्हाला आलं. त्या काळामध्ये आपण बघितलं, राज लोकसभा झाली युती बनवून आमची, त्यानंतर सुद्धा विधानसभा झाल्या युती म्हणून झाल्या. आणि थोड्या दिवसांनी राजकीय नाट्य घडलं. बघा, मुश्रीफ साहेबांनी त्याचा उल्लेख केला, राजकीय नाट्य घडलं. आणि माझ्या त्यावेळच्या पक्षाचे माझे नेते उद्धवसाहेब ठाकरे हे युती त्यांनी सोडली आणि महाविकास आघाडी जन्माला आली. महाविकास आघाडी झाली, मुख्यमंत्री झाले मुश्रीफ साहेब, ग्रामविकास मंत्री झाले आणि जवळजवळ सगळं काम सुरू झालं. खासदार म्हणून आम्हाला वाटायचं की आता आमच्या आमच्या पक्षाचा मुख्यमंत्री झाला आहे, आम्हाला भरपूर निधी मिळणार. पण त्यावेळी मुख्यमंत्री जे उद्धव साहेब होते त्यांना ग्रामीण भागाच्या विकासाच्या कामांची कल्पना नव्हती. ज्या ज्यावेळी आम्ही जायचं त्यावेळी ते म्हणायचे, तुम्हाला कोल्हापूर शहराला किती पैसे पाहिजे सांगा. नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबच होते. अहो म्हणलं, पाच शहरं फक्त माझ्या मतदारसंघामध्ये आहेत, राहिलेले आठशे साडेआठशे हे वाड्या वस्त्या आहेत आणि त्यासाठी आम्हाला निधी पाहिजे. पण त्यावेळी त्यांच्या लक्षात यायचं नाही. त्यावेळी जे त्यांचे पीए आता मुंबईचे जे आयुक्त झालेत गगराणे, हे त्यांचे पीए होते. आमचे सगळी निवेदनं ते त्यांच्याकडे द्यायचे. आम्हाला वाटायचं गगराणे साहेब तरी आता आम्हाला हळू खालनं काय आम्हाला पैसे देतात, निधी देतात का काय, पण त्यावेळी ते घडलं नाही. आणि दुर्दैवानं विकासापासून खासदार म्हणून जो फंड द्यायला पाहिजे होता त्यापासून थोडासा मी मागं पडलो. त्यानंतरच्या काळामध्ये दुसरी राजकीय घडामोड झाली. त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी बंड केलं. एकनाथ शिंदे साहेबांनी बंड केल्यानंतर चाळीस आमदार त्यांच्याबरोबर गेले.
मी कोल्हापूरला मुश्रीफ साहेबांना भेटायच्या आधी कोल्हापूरला उद्धव ठाकरे साहेबांच्या बाजूनं मी कोल्हापूरमध्ये त्यांच्या समर्थनार्थ मोर्चा काढला. मोर्चा काढल्यानंतर मी ज्यावेळी दिल्लीला गेलो त्यावेळी अकरा खासदार मला भेटले, तर त्याला बारावा खासदार असल्याशिवाय त्यांचं घटनात्मकरित्या टिकत नव्हतं. ते मला भेटले आणि ते म्हणले शिंदे साहेबांची भेट घ्या. मी म्हणलं शिंदे साहेबांची भेट घेतल्यावर काय होईल, तर तुम्हाला त्या अडीच वर्षामध्ये किती निधी राज्य सरकारचा मिळाला आहे? तुम्ही म्हणलं फारसा मिळाला नाही, अगदी तुटपुंजा मिळाला, थोडा नगर विकासला मिळाला, आदित्य ठाकरेंनी थोडाफार दिलाय, पण फारसा निधी काय मला दिलेला नाही. मी म्हणले शिंदे साहेबांच्याकडे गेला तर निश्चितपणानं तुमचा बॅकलॉग भरून निघेल. शिंदे साहेबांची भेट झाली, ते म्हणजे किती निधीची तुम्हाला आवश्यकता आहे? आम्ही सुद्धा भीतभीतच म्हटलं साहेब चार पाचशे कोटी तरी मला पाहिजे. अहो चार पाचशे कोटी काय म्हणताय, हजार कोटी देतो मला, हजार कोटी देतो म्हणजे सोन्यावर पिवळं. आणि मी त्यांच्याबरोबर गेलो. गेल्यानंतर सात आठ महिने ज्या पद्धतीनं आम्ही उद्धव साहेबांच्याकडे मागणी करतो त्याच पद्धतीने मागणी करत होतो, पण ह्या काळामध्ये सुद्धा सगळे आमदार त्यांचे लाडके होते. आणि म्हणून माझ्यावर असलेले आंबेडकर असतील, मुश्रीफ साहेब काय मंत्रीच आहेत त्यामुळे प्रश्न नाही, सगळ्या आमदारांना हजारो कोटीचा निधी, पण खासदारांना मात्र दखल घेतली नव्हती. सात आठ महिने गेले, आम्हाला बारा खासदारांना असं वाटायला लागलं पहिली एक चूक केली, उद्धव साहेबांच्याकडे इकडे आलो आणि इकडे येऊन सुद्धा आता चुकलोय, आता काय खरं नाही असं आम्हाला वाटत होतं. पण आज निवडणुकीच्या तोंडावर मात्र मला जाहीरपणे सांगितलं पाहिजे, जवळजवळ आठशे कोटीपेक्षा जास्त निधी हा ग्रामीण भागासाठी खासदार म्हणून त्याला म्हणून मला दिला आणि खऱ्या अर्थाने काही थोडंफार मी काम करू शकलो. आणि मग शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेलेला निर्णय आम्ही योग्य रीतीचा घेतला असं मला आज म्हणावं लागेल. की मी खासदार म्हणून माझं एकट्याचं काम सांगत नाही, केंद्र सरकार, राज्य सरकार, राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमदार असलेले, मंत्री असलेले मुश्रीफ साहेबांचं काम हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला मात्र काहीच केलं नाही आणि काय करायचं ते माहिती नाही, अशा पद्धतीची परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आहे. आम्ही या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सांगितलं, समोरच्या बाजूला महाराज साहेब उभा आहेत, आपल्याला काही टीका टिप्पणी करायची नाही, पण महाराज साहेबांना मात्र बळजबरीनं कुणावर तर आपल्याला उमेदवारी करायची पाळी येते म्हणून कुणाला तर राजकीय बळ द्यायचा, पण महाराज साहेबांना उभा केलं का काय अशा पद्धतीची शंका येते. तर महिन्यापूर्वीच राज्यसभेच्या निवडी झाल्या, राज्यसभेत महाराज साहेबांना याविषयी मला जरी काय बोलायचं नसलं तरी मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, जर व्यक्तिगत टीका व्हायला लागली तर आम्हाला सुद्धा थांबता येणार नाही, आम्ही कागलचे आहोत आणि कागलचा वारसाचा आहे, कुणाचंही ऐकून घ्यायचं नाही. पण हे होत असताना मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, या जिल्ह्यामध्ये जे आपलं काम झालेलं आहे, ठोस काम झालेलं आहे, हे ठोस काम घेऊन आपण लोकांच्यापर्यंत गेलो तर भरभरून अशी मतं आपल्याला ते देतील, या पद्धतीचा आत्मविश्वास मला आहे.